Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो. इथे चारवीची, माझी, ओवीची तयारी झालेली आहे. तर आम्ही निघालो आहोत बाहेर जाण्यासाठी आणि इथे घेतलेलं आहे बाटली पाण्याची, त्यानंतर भाकरी आणि भाजी देखील घेतलेली आहे. तर आम्ही कुठे चाललो आहोत? तर आम्ही चाललो आहोत अलिबागला आणि एकच दिवसाची आम्ही पिकनिक करणार आहोत. आणि वर्षाचं म्हटलं एंड आहे, तर एंड पण आपण मजेमध्ये घालूयात, कारण आम्ही सुरुवातीपासूनच या वर्षाच्या कुठे ना कुठे जातच आलो आहोत. जसं की महाबळेश्वर, अक्कलकोट, जेजुरी, त्यानंतर इथे माथेरानला वगैरे, जुमापट्टीला आणि कड्यावरच्या गणपतीला. तर म्हटलं आता डिसेंबर महिन्याचा एंड आलेला आहे, म्हणजे ह्या वर्षाचा देखील एंडच आलेला आहे.
आम्ही नाही गेलो.
हां, यावर्षी बरेचदा मी आणि मिस्टरच गेलो दोन तीन वेळा आणि आता आम्ही मुलींना घेऊन चाललो आहोत. तर मिस्टर गेलेत खाली गाडी काढण्यासाठी आणि आम्ही आमची फोर व्हीलरच घेऊन चाललो आहोत. तर आता वाजलेत सकाळचे सव्वा दहा. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर.
Hello hello.
Ganpati Bappa
Morya.
दीदी, जरा पुढं बघ.
सी एन जी भरण्यासाठी थांबलो तिथे. मग चारवी ओवी कुठे निघाल्यात?
गण सॉरी, पहिले आपण गणपतीला जाऊ, मग अलिबागच्या बीच बीचला जाऊ.
अच्छा, बिर्ला मंदिरला बघूयात कसं होतंय तसं.
बिर्ला मंदिर.
किती वर्ष झाले मी गेले होते बिर्ला मंदिरला?
दोन वर्ष.
नाही, बिर्ला मंदिरला गेलेले दोन वर्ष झाले. आपण अलिबागला गेलो होतो तेव्हा आपले सर्व माई, आजोबा, मावशी, मामा सर्व होते ना.
हा, आणि अजून किती
आद्विका.
मला तिथे सायकल चालवायची.
मी चालू खूप भारी मला हवी.
दोन वर्षापूर्वी देखील आम्ही गेलो होतो अलिबागला, तेव्हा माझा भाऊ रोह्याला राहायचा, तर रोह्यावरून आम्ही अलिबागला गेलो होतो. सर्व पाठीच घेतला होता आमच्या आणि आज देखील घेतलेला आहे. कसं तर तो टाईम वाचतो तेवढाच. आणि आज आम्हाला तसं उशीरच झाला निघायला आणि आता आम्ही पोचता पोचता मला वाटतं एक ते दीड नक्कीच वाचेल. तर तिथे गेल्यानंतर मग बघूयात पहिले जेवायचं की पहिलं बीचमध्ये जायचं, तर बघूयात कसं ठरतंय तसं आता.
पहिले जेवू, मग बीच मध्ये जाऊ.
<laughs> आणि नाश्ता वगैरे आता काही केलेला नाही आहे, तर कर्जतवरून घेतो आता. समोसा, काय भजी वगैरे.
समोसे समोसे.
हा, समोसे आणि भजी.
आजचा दिवस एन्जॉय करायचा आहे.
समोसे.
मग त्यानंतर आहे मग पुढच्या महिन्यामध्ये यांची एक्झाम वगैरे चालू होईल पुन्हा, मग जायला नाही होणार परत कुठे. म्हणून मग म्हटलं एक दिवसाची पिकनिक करूयात. तर चाललो तिथे जवळ, म्हणजे आता इथून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे अलिबाग.
हा, उद्या माझी पिकनिक आहे ना.
कर्जत चार फाट्यावरती गेल्यावर आहे ना आपल्याला कांदा भजीचा खूप छान असा सुगंध येत असतो. तर तिथेच एका हॉटेलमध्ये आम्ही घेतलेले आहेत कांदा भजी, समोसा आणि त्यानंतर आहे ना मी ते कोल्ड्रिंक देखील घेतलेलं आहे. तर इथे पार्सल घेण्यासाठी आपल्याला कुपन घ्यावं लागतं आणि कुपन देऊन त्यानंतरच इथून आपल्याला पार्सल घेता येतं. तर इथे मी घेऊन झालेलं आहे माझं सर्व आणि आता आम्ही गाडीमध्ये जाऊनच मग हे खाणार आहोत जाता जाता. शिलफाटा आणि इथून जाणार पेन मार्गे अलिबागला.
क पासून काय? मम्मा, क पासून काय?
सासगावची जत्रा झाली पूर्ण आणि अजून त्यांची कामं बाकीच आहेत. आम्ही येऊन गेलो सासगावला.
हा, मस्त.
तिथं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे बघा. कायचा बंद आहे काय माहिती,
बिल्डिंग
बिल्डिंग का?
खाली गाली असते.
हा ना. स्पर्श अलिबाग साठ, पेन अठ्ठावीस होता.
काय
वा वा.
पेन वावोशी
पेनवरती आलो मम्मा.
वावोशी वावोशी
वाव.
अलिबाग बीचलाच चाललो आहोत, कारण काशीद बीच खूप लांब आहे इथून. म्हणजे आता आम्ही जिथं आहोत ना तर तिथून चौसष्ट किलोमीटर आहे काशीद बीच आणि अलिबाग आहे एकतीस किलोमीटर. तर आम्ही आता अलिबाग बीचवरच चाललो आहोत. यापूर्वी इथनं मिस्टर ॲक्टिवा घेऊन अलिबागला जायचे, कारण आमचं अलिबाग हे ठिकाण कलेक्टर ऑफिस जे आहे तर ते मुख्य अलिबागला आहे. तर जी पण आमची गव्हर्नमेंटची कामं असतात तर ती आम्हाला अलिबागलाच जाऊन करावी लागतात. तर आज तर आम्ही चाललो फोर व्हीलरमध्ये, तर आम्हाला तर काही एवढं वाटत नाही आहे प्रवासाचं, परंतु मिस्टर ॲक्टिवा घेऊन जात होते तर बघते की किती लांब आहे आणि अंतर, आणि भरपूर आता बघितली ट्रॅफिक वगैरे पण भरपूर आहे या एरियामध्ये. काय हो, कसं वाटायचं तुम्हाला ॲक्टिवा घेऊन जायचे तर?
ऊन लागायचं, माती किती, तेव्हा रस्ते एवढे खास
कसं वाटतं पप्पा?
In six
नव्हते.
हां, main main म्हणजे तेव्हा रस्ते पण चांगले नसायचे, आता रस्ता पण चांगला आहे.
hundred meters, continue straight past Sati Hardware Plywood.
मिस्टर म्हणतात की तेव्हाच्या रस्त्यांपेक्षा आताचा रस्ता चांगला आहे. तर चला बघूयात अजून राहिले किती, तीस किलोमीटर अंतर.
फोर व्हीलर मध्ये अंतर समजून येत नाही ना,
हां ते पण आहे.
आणि स्पीडवर पण डिपेंड, त्यामुळे लवकर येतो मग.
मग ओवी झोपली? चारवी झोपली.
ती अर्धा तासापूर्वी.
आता वाजलेत पावणे एक झालेले आहे. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही. पावणे दोन दोन पर्यंत पोहोचू, कारण स्पीड जसं असेल त्यानुसारच माणूस पोहोचेल.
तुम्ही या रस्त्याने जात होते का?
हा कुठे मिळतो मित्र हा डायरेक्ट?
कुठला?
जो मोठा.
आता हा तुम्हाला गोव्याला पण जाईल, अलिबागला पण जाणार आहे.
खाली येतो आणि वरून
वरून वरून.
वरून गोवा.
मला मम्मी पप्पांचं पण आलं ना, पप्पांचं बघायचं मला.
चेस.
बघते चेस. समोर दिसणारं निसर्ग सौंदर्य आणि मिस्टरांनी लावलेली गाडीमधील छान छान अशी गाणी ऐकत ऐकत केव्हा अलिबागला पोचलो हे समजलंच नाही. तर आमच्या इथून केवळ दोन ते अडीच तासांवर असलेल्या अलिबागला आम्ही आता पोचलो होतो. आता पोचलो आहोत आम्ही अलिबागला. आता इथून चौपाटी आहे तीन किलोमीटर अंतरावर. माझ्या मागे बघू शकता समुद्र दिसत आहे. फायनली आम्ही पोचलो आहोत. भरती आहे का हो? चला. अलिबागला भरपूर बीच आहेत, परंतु सर्वात जवळचा आणि सुंदर स्वच्छ असा बीच म्हणजे अलिबागचा बीच. अगदी अलिबागपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेला हा बीच खूप सुंदर आहे. तर इथे तुम्हाला गेल्यानंतर समोरच दिसेल तर तो आहे कुलाबा किल्ला. तुम्हाला जर किल्ल्यावर जायचं असेल तर भरती असेल तेव्हा मात्र तुम्हाला बोटिंगने जावं लागेल आणि ओटीच्या टायमाला तुम्ही पायी देखील जाऊ शकता. अगदी वीस मिनिटामध्ये इथे पोचतो. त्यानंतर इथे आपण इतर गोष्टींचा देखील आनंद घेऊ शकतो. इथे उंट आहे, सायकलिंग आहे, तसेच क्वाड राईड्स देखील आपण इथे करू शकतो. अगदी स्वस्तात मस्त एक दिवसाची पिकनिक जर आपल्याला करायची असेल तर अलिबाग हे पर्यटन स्थळ नक्कीच तुम्ही निवडा. आमची देखील एक दिवसाची पिकनिक अगदी स्वस्त आणि मस्तमध्ये झालेली आहे.
मोठा आहे.
लाट येऊन गेल्यानंतर मग पायाखालची जमीन कशी आपोआप खाली खाली खचत जाते. तर वेगळाच अनुभव आहे हा समुद्र किनारपट्टीवर उभं राहिल्यानंतरचा.
हो हो तुम्ही क्लास.
ना आपण खूप लकी आहेत की आपल्याला कोकणची किनारपट्टी जवळ असल्याने आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. आणि आम्ही आहेत ना की दोन वर्षापूर्वी पण आलो होतो आणि आता पुन्हा आलो होतो आणि खरंच खूप छान वाटत आहे आल्यानंतर. तरी ते आम्हाला पोचायला वाजले होते दोन. आणि आता मिस्टर आहेत ना तरी ते गेलेले आहेत भाजी घेण्यासाठी एक्स्ट्राची, कारण आता आपण अलिबागच्या किनारपट्टीवर आहोत म्हणजे आपण समुद्राची मच्छी खाल्लीच पाहिजे. आणि मग त्यासाठी तिथे मिस्टर गेलेले आहेत मच्छी बघण्यासाठी, कारण ज्या भागामध्ये आपण जातो तर त्या भागामधली जीच पण स्पेशलिस्टी असते तर ती आपण घेतली पाहिजे असं.
तिथे तर तिथे
त्यामुळे मग मच्छी घ्यायला गेलेत मिस्टर आणि आम्ही तिघी जण इथे समुद्राच्या लाटांचा आनंद घेत आहोत. ए मागच्या फेरीला तुम्ही ते शंख शिंपले शोधत होतात ना, दाखव आता पण. आता ते काय घेतलंय ते नाही.
हे ना फिश अजून
<laughs> नाही शिंपले. मग मजा वाटते का पाण्यामध्ये? भिजायचंय ना, कपडे चेंज करून येऊ.
हे बघ
ते पायाला लागू शकतात ना, ते जमा करत बसलात.
फिश लुक
संडे पण एवढी पण गर्दी नाही वाटत आहे ना.
दे ना माझ्याकडे.
दर एक घे एक कलेक्शन चार वी
अजून जमा कर.
हा जमा कर. आपण एक त्याचं आहे ना हे करूयात ग, वॉलसाठी एक वॉल पेंटिंगसाठी वापरूयात त्याला.
तू पण शोध.
<laughs> वा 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 दाखव.
ओ हिला भेटत मला त्याला भेटत.
<laughs>
आओ जी कुल्फी क्या कुल्फी मावा कुल्फी मस्त. आओ जी देखो कुल्फी क्या मस्त मस्त कुल्फी.
ओवी येते फोटो बाजूला. ओके
हम्म
कशी आहे?
मस्त आहे. मला असंच आवडतं. त्याचे मीठ असतं ना.
मगाशी मिस्टर गेले होते ना बाहेर, तर आम्ही आतमध्ये पाण्याच्या एकदम गेलो नव्हतो आणि आता आम्ही ड्रेस चेंज केलेला आहे पाण्याच्या आतमध्ये जाण्यासाठी. तर इकडे ओवी आहे, चारवी गाडीच्या तिथे आहे आणि मिस्टर पण तिथेच आहेत. तर आम्ही आता चौघं पण चाललो आणि पाण्यामध्ये खूप मस्ती मजा करायला ना.
आणि शेल्फ पण शोधायचे, एवढी एवढी बॉटल शोधायचे, त्याच्यामुळे मेजरिंग साठी बॉटल बॉटल.
<laughs> ओवीला शेल्फ शोधायचे. ओ हा ओ या वा वा वा, पाण्याचा छान आनंद घेताय ग तुम्ही दोघं. मग चारवी कायमचं राहणार का नाव लिहिलेलं? काय ग,
हा
कायमचं राहणार नाव लिहिलेलं? <laughs>
मम्मा सँड कसं बनवाय, पप्पा ऑलरेडी बनवायला पण लागले.
पप्पा काय घर बनवत आहेत का बिल्डिंग बनवत आहेत?
येस, माहिती नाही.
का बिल्डिंग? चला आता निघायचंय, सव्वा चार झालेले आहेत. चला अजून जेवायचंय, आता समुद्रामध्ये पोहायचंय हिला.
मी थोडं पोहेल. अरे
मोठी आहे म्हणून आता बघ किती पाणी तिथे जात तिथपर्यंत. <laughs> चला बस, भरपूर एन्जॉय केला. चला चलो चलो चलो. इथे हॉट वॉटर मिळतो, तर इथे आम्ही आलो होतो. आता कपडे पण चेंज करणार आहोत आणि आंघोळ देखील आता इथेच करणार आहोत. चला चारवी होई, तुम्ही जा.
मम्मा पाहायला लागल. मम्मा, तुला एक गेम दाखवू का?
हा.
ती खूप मस्त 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 आहे.
नाही, त्या तिकडे ओले दिसते तिथपर्यंत पाणी होतं. किती कमी झालं. वा, हे इकडे जेवते खाना.
आम्ही निघत आहोत अलिबागमधून. आता वाजलेत साडेसहा आणि खूप आज एन्जॉय केला. ओवी केला ना एन्जॉय?
नाही.
<laughs> ओवीचं काय मन भरलं नाही, कारण एक दोन तासच तिला समुद्रामध्ये राहता आलं ना, तर पाण्यामध्ये तिला फक्त दोनच तास मिळाले, म्हणून मग तिचं काय मन भरलेलं नाही. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण येऊ तर वस्तीला येऊयात. हा
कुठं इथं कसं काय वाजतेला राव?
हो, राहू शकतो इथे पण वस्तीला, एक रात्र राहू शकतो, एक दोन रात्र किती पण.
ते खालती
हो आहे ह्या टायमाला आणि खूप गर्दी झाली आहे, तुम्ही ते पाहू शकता खाली. जास्त करून बीचच्या बाजूला आईस्क्रीमचे असे छोटे छोटे गाड्या आहेत. आणि इथे ना आता पार्किंग आम्ही तिकडे अगोदर लावली होती गाडी, आता ह्या बाजूला लावले पार्किंगला गाडी, तर तिथेच आता आम्ही जायला निघालो आहोत. छोटे छोटे स्टॉल आहेत इथे चौपाटीच्या बाजूला, तिथे मिळते पाणीपुरी, पुन्हा छोटे लहान मुलांची खेळणी, कपडे,
खूप साऱ्या गोष्टी भेटतात ना.
फुगे, छोट्या छोट्या गोष्टी इथे सर्व चौपाटीच्या बाजूला मिळतात.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम तर भरपूर प्रमाणामध्ये.
चला आईस्क्रीम.
कुठं? हां चल तिथे इथे घ्यायचं आईस्क्रीम. बे चारवीने घेतलं आईस्क्रीम सँडविच आणि ओवीने घेतलं इथं फोन, आणि मी माझ्यासाठी घेतलेला आहे. चला आता झालं ना, आता निघायचंय. इथे मक्के मिळतात, इथे आहे panipuri, fast food corner Kailash, इकडे फालुदाच्या गाडी एक चारू बाजूला इथे आईस्क्रीम. चारू इथे घ्यायला पाहिजे होती आईस्क्रीम कुल्फी.
हम्म.
हा
I love.
आता आम्ही निघालो आहोत अलिबागमधून आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye.
Bye, good night.
Sweet dreams.
ए,
हॅलो.
लय भारी
डोळ्यात गेली माझी. डोळ्यात.